आयुष्य खूप सुंदर आहे, त्या सुंदर आयुष्याचा मनापासून आनंद घ्या. हा देह परत नाही, माणूस म्हणून परत नाही. एकदा जन्माला आलात, आपल्या आयुष्यात आपल्याला आनंद घेता आला पाहिजे. पैसे जरूर कमवा, पण ते आपल्याला आनंद देतात का? आपण ते चांगल्या मार्गाने कमवतो का? हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. नाहीतर काही लोकांकडं दहा साखर कारखान्याचे शेअर्स आहेत, पण डॉक्टरनं सांगितलंय चमचाभर पण खाऊ नको, शुगर वाढली. काही जणांनी दहा लाखाचा दिवाण बनवून घेतलाय झोपायला, पण डॉक्टरनं सांगितलंय मणक्यात गॅप आहे, चटेवर झोपत चल. वाईट मार्गाने मिळवलेला पैसा म्हणजे प्रेतावरची फुलं आहेत, हसूही देत नाहीत आणि रडूही देत नाहीत. पुण्यात बघतो ते नवरा ऑफिसला जायला निघाला का बायको खिडकीत येते, हे खाली गाडी चालू करते, याची गाडी चालू होत नाही, ती वरतूनच म्हणते बाय बाय टेक केअर. तर कसलं डोंबल्याचं टेक केअर, ते काय लढायला चाललंय का कुठे? ते वर्षानुवर्षे त्याच ऑफिसला जाते, पण हिला फॉर्मॅलिटी म्हणून टेक केअर म्हणायचं असतं. कसलं टेक केअर? खाली आहे का गाडी चालू होत नाही, मी काही मदत करू का? तसलं काही नाही, प्रेम नाही, ओलावा नाही, काही काही म्हणून उरलं नाही. मला वाटतं ते प्रेम, तो ओलावा, एकमेकाच्या प्रती असणारी ओढ, घरातलं घरपण टिकवण्यासाठी प्रत्येकाने पुढाकार घेतला पाहिजे. घर आनंदी ठेवायला लागतं काय हो? का कुणास ठाऊक जगातल्या कोणत्याही सुनेला आतापर्यंत सासू चांगली भेटली नाही. प्रत्येक सुनेला वाटतं की कुठून हिची माझी गाठ पडली. माझं सगळ्या सुनांना सांगणं आहे, ही म्हातारी माणसं तुम्हाला कोट्यावधी रुपये देऊन सुद्धा परत मिळणार नाहीत बघायला. ह्या समोर बसलेल्या म्हाताऱ्या आहेत ना, ह्या पदर बिदर डोक्या, ही शेवटची पिढी आहे. परत असल्या बायका तुम्हाला आयुष्यात औषधाला सुद्धा सापडायच्या नाही. आणि त्या गेल्यावर तुम्ही किती रडल्या ना काही उपयोग नाही. बरं, तुमचा नवरा ज्यावेळेस तुमच्या हातात आला असा आभाळातून पडला का हो? पंचवीस वर्षाचा तळ हाताच्या फोडाप्रमाणे वाढवला, त्याच्याविषयी काही स्वप्न बघितली, मग तुमच्या हातात आला. मग आयुष्यात दोन मिनिटं जसं तुम्ही तुमच्या आई बरोबर दोन तास फोनवर बोलता, दोन मिनिटं सासू बरोबर बोला ना, काय लागतंय? ते इतक्या भोळ्या आहेत ना. तुम्ही तुमच्या मनानेच स्वयंपाक करा, फक्त तिला विचारा, आई तुम्ही मसाला कसा वाटता जरा सांगताय, तुम्ही तुमचाच वाटावं, तिला विचारून तर बघा. ती सांगती सून आपल्याला विचारल्याशिवाय काही करत नाही. काय लागतं आनंद द्यायला आणि आनंद घ्यायला. आणि घरात तुमच्या आलेल्या सुना आहेत ना, त्यांच्याबरोबर लेकीसारखं बोलून बघा ना सासवांनी सुद्धा. ती तिचं नाव सोडून आली, तिच्या बापाचं नाव सोडून आली, सगळं सोडून आली, तुमचा संसार करायला आली, तुमच्या घरात आली. तिच्याबरोबर जसं लेकी बरोबर बोलता तसं सासूनी दोन मिनिट सुनाबरोबर बोलून बघा. एकमेकीचं कौतुक करा, एकमेकींना मदत करा. काय लागतं आनंदानं जगायला? आनंदानं जगायला फक्त उत्तम संवाद लागतो आणि तो आपण सगळेजण हरून बसलोय. तुमच्यामध्ये ताकद आहे काम करण्याची, फक्त तुम्ही वेगळा विचार केला पाहिजे, मोठ्या विचारानं गेलं पाहिजे. महिला मंडळी, तुमच्यात प्रचंड ताकद आहे. रुचा देसाई नावाची एक बाई परदेशामध्ये नोकरीला होती बँकेत. आपल्याकडं आता ते वॉकर वगैरे आले, लहानपणी ते पोरग लाकडाच्या गाड्यावर खेळायचं.
आता लाकडाच्या गाड्यावर खेळणारं पोरग, सासू म्हणली हे गाडा ने परदेशात. आता सासून हट्ट केला म्हणून सून घेऊन गेली आणि त्या लाकडाच्या गाड्यावर खेळण्याचे फोटो तिने सोशल नेटवर्किंग साईट्सवर टाकले. तिच्या मैत्रिणी विचारायच्या, हे पोरग कशाबरोबर खेळतंय, काय आहे? ही म्हणली ते लय भारी यंत्र आहे म्हणली. मग ते आम्हाला मिळेल का? ते मिळेल, पण म्हणली तीन महिने आधी ऑर्डर करावं लागते, ते सहजासहजी मिळत नाही. हजारो ऑर्डर मिळवल्या तिने परदेशात त्या लाकडाच्या गाड्याच्या, आणि भारतातून येऊन परदेशात ते लाकडाचा गाडा विकला. आज शंभर पेक्षा जास्त कंपन्यांसोबत टायअप आहे खेळणी बनवणाऱ्या, आणि जगभरामध्ये कोट्यवधी रुपयांची उलाढाल आहे खेळणी बनवून घ्यायची आणि विकायची. काय लागतो व्यवसायाला? तुमच्यामध्ये व्यवसायाची ताकद असली पाहिजे. तुमच्या पोरांना व्यवसायाची स्वप्न दाखवा. आता आम्ही जी पुण्यात नोकऱ्या बिकऱ्या करणाऱ्या पोरांना विचारा काय पोरगा इंजिनियर झाला, बापाने दहा लाख रुपये खर्च केले इंजिनियर. मी म्हणत नाही शिकू नका, शिका, पण आपल्या ज्ञानाचा उपयोग आपल्या उद्योग व्यवसायासाठी करता येईल का याचा सुद्धा विचार करा. इंजिनियर झालेलं पोरग, पोराला इंजिनियर करायला दहा लाख रुपये घातले, दहा लाख रुपये खर्च करण्या करताना एकरभर जमीन विकली, पोरग पुण्यात नोकरीला लागलं, पोराला पगार पन्नास हजार रुपये. आता पोरगा इंजिनियर म्हणल्यावर बायको इंजिनियर, तिला पन्नास. आता पोरगा सून महिन्याला लाख रुपये कमवायला लागले. बापाची छाती फक्त फुटायची राहिली होती. लाख रुपये पोरगा सून. पाच सहा वर्ष गेले, बापानं पोराला फोन केला, तुझ्या शिक्षणाच्या वेळीस एकरभर जमीन विकली होती, आता बांधाला खेटून विकायला निघले, तू पाचदा दे, मी पाचदा देतो, दोघं मिळून घेऊ. पोरगा म्हणला बाबा किती पैसे लागतील? बाप म्हणला बागायत आहे, वीस एक लाख रुपये तर लागतील. आणि म्हणला बाबा एवढे पैसे कुठून आणायचे म्हणला. आता तुला रे नवरा बायको दोघं मिळून लाख रुपये महिन्याला कमवता आणि पाच वर्षात पाच दहा लाख रुपये साठले नाही. सुनानं फोन हातात घेतला, म्हणली मामा एक लाख रुपये दोघं नवरा बायको कमवतो, पण one B H K flat घेतलाय पन्नास लाखाला, पन्नास हजार रुपये महिन्याला हप्ता जातो, दहा हजार रुपये किराण्याला पुरत नाही, बसला जायला यायला पाच हजार रुपये पुरत नाही, पेपरचं बिल दोन हजार रुपये येतं, दुधाचे अडीच हजार रुपये होतात, किराण्याला सात आठ हजार रुपये जातात, एल I सीचा हप्ता तीन हजार रुपये जातो, पोराला न्यायला आणायला गाडी आहे दीड हजार रुपये तिचं भाडं जातं. महिना अखेर आमची अशी तनतन होते. कधी कधी वाटतं तुम्हाला फोन करावं विचारावं, ऊसाचं बिल आलं का, तुरीचं पेमेंट झालं का? बाप म्हणला कुठून अवदसा सुचली तुला इंजिनियर केला म्हणजे. मी म्हणत नाही शिकू नका, शिकू नका, शिका, शिकवा, पण आपल्या ज्ञानाचा उपयोग काहीतरी वेगळ्या पद्धतीने करता येईल का? उद्योगात व्यवसायात येता येईल का? काही मोठी स्वप्न बघता येतील का? मला वाटतं याचं कॅल्क्युलेशन आपल्याला करता आलं पाहिजे. आपल्याला हे जमत नसेल तर आपण कधी मोठी स्वप्न बघणार, कधी ती पूर्ण करणार? आपल्याला काय करायचं ते ठरवा. आयुष्य खूप सुंदर आहे, त्या सुंदर आयुष्याचा मनापासून आनंद घ्या.
हा देह परत नाही, माणूस म्हणून परत नाही. एकदा जन्माला आलात, आपल्या आयुष्यात आपल्याला आनंद घेता आला पाहिजे. पैसे जरूर कमवा, पण ते आपल्याला आनंद देतात का? आपण ते चांगल्या मार्गाने कमवतो का? हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. नाहीतर काही लोकांकडं दहा साखर कारखान्याचे शेअर्स आहेत, पण डॉक्टरनं सांगितलंय चमचाभर पण खाऊ नको, शुगर वाढली. काही जणांनी दहा लाखाचा दिवाण बनवून घेतलाय झोपायला, पण डॉक्टरनं सांगितलंय मणक्यात गॅप आहे, चटेवर झोपत चल. वाईट मार्गाने मिळवलेला पैसा म्हणजे प्रेतावरची फुलं आहेत, हसूही देत नाहीत आणि रडूही देत नाहीत. जे काही कमवायचे ते चांगल्या मार्गाने कष्ट करून घाम गाळून कमवायचंय. हा संस्कार आपल्या पोराला देता आला पाहिजे. अहो मी बघतो गावातली शेतकऱ्याचे नवरा बायको बिचारे इतके अडचणीत आहेत, पण ते सकाळी सूर्य उगवला का उठतंय, कामाला जातंय, दिवसभर शेतात राब राब राबतंय. नवरा बायको संध्याकाळी जर एकत्र निघाले ना, हसत खेळत एकमेकाची चेष्टा टिंगल करत घरी येत आहेत. तुम्ही शहरात बघा, लय अवघड आहे. एसी गाड्या आहेत नवरा बायकोला फिरायला. पुढे ड्रायव्हर असतोय, नवरा एकीकडं, बायको एकीकडं. बायको त्या खिडकीतनं बघती, नवरा या खिडकीतनं बघतो, दोघांना ते ड्रायव्हर आरशात बघत असते. एक शब्द एकमेकासंग बोलत नाही. काय त्या पैशाला चाटायचंय? पैशानं जर सुख मिळत असताना जगातली सगळी माणसं, सगळी श्रीमंत माणसं सुखी झाली असती. कितीतरी पैसेवाल्यांना मी असं रडताना बघितलंय की अरे ढिगाण आहे पण सुख नाही, आनंद नाही, रात्रीची झोप सुद्धा नाही कितीतरी जणांना. इतकं अवघड आहे. मला सांगा, तुम्ही इथून तुम्हाला कुठंतरी शिवनेरी बिवनेरीवर जायचंय, नवीन लग्न झालंय, घरात गाडी नाही, शेजारच्याची मागून आणली, उसने पन्नास रुपये घेऊन पेट्रोल टाकलं, मध्येच गेल्यानंतर गाडीतलं पेट्रोल संपतंय. ते गाडीचं पेट्रोल संपल्यावर नवीन लग्न झालेलं बायको नवऱ्याकडे अशी बघती, कुठून याची माझी गाठ पडली. ते बिचारं गाडी वाकडी करतय, टाकीत फुगतय, किका मारून मारून घामाघूम झालंय. अशामध्ये बायकोनी नुसता खांद्यावर हात ठेवू द्यावं, कित्येकांच्या गाड्या बिना पेट्रोलच्या शिवनेरीवर गेल्या. काय होतो, पैसे नव्हते पण मजा होती, आनंद होता. आता ते तसलं काहीच उरलं नाही. आता आहे ना इतक्या म्हणजे आता ते जुन्या, तुम्ही आता ते नवीन पोरींचं बघा, असं लग्न जमलेलं पाहिजे आणि लग्नाला एक पाच सहा महिन्यांचा वेळ पाहिजे, मग यांच्या गप्पा तुम्ही ऐकायच्या. या दोघांना मोबाईल कंपन्यांनी टावरवर नेऊन पुरस्कार द्यावेत. काय बोलतात त्यांचं त्यांना माहिती. बरं, त्याच्यात प्रेम नाही, ओलावा नाही, नुसत्या फॉर्मॅलिटी. मी पुण्यात बघतो ते नवरा ऑफिसला जायला निघाला का बायको खिडकीत येते, हे खाली गाडी चालू करते, याची गाडी चालू होत नाही, ती वरतूनच म्हणते बाय बाय टेक केअर. तर कसलं डोंबल्याचं टेक केअर, ते काय लढायला चाललंय का कुठे? ते वर्षानुवर्षे त्याच ऑफिसला जाते, पण हिला फॉर्मॅलिटी म्हणून टेक केअर म्हणायचं असतं. कसलं टेक केअर? खाली आहे का गाडी चालू होत नाही, मी काही मदत करू का? तसलं काही नाही, प्रेम नाही, ओलावा नाही, काही काही म्हणून उरलं नाही. मला वाटतं ते प्रेम, तो ओलावा, एकमेकाच्या प्रती असणारी ओढ, घरातलं घरपण टिकवण्यासाठी प्रत्येकाने पुढाकार घेतला पाहिजे. घर आनंदी ठेवायला लागतं काय हो? का कुणास ठाऊक जगातल्या कोणत्याही सुनेला आतापर्यंत सासू चांगली भेटली नाही. प्रत्येक सुनेला वाटतं की कुठून हिची माझी गाठ पडली. माझं सगळ्या सुनांना सांगणं आहे, ही म्हातारी माणसं तुम्हाला कोट्यावधी रुपये देऊन सुद्धा परत मिळणार नाहीत बघायला. ह्या समोर बसलेल्या म्हाताऱ्या आहेत ना, ह्या पदर बिदर डोक्या, ही शेवटची पिढी हा. परत असल्या बायका तुम्हाला आयुष्यात औषधाला सुद्धा सापडायच्या नाही. आणि त्या गेल्यावर तुम्ही किती रडल्या ना काही उपयोग नाही. बरं, तुमचा नवरा ज्यावेळेस तुमच्या हातात आला असा आभाळातून पडला का हो? पंचवीस वर्षाचा तळ हाताच्या फोडाप्रमाणे वाढवला, त्याच्याविषयी काही स्वप्न बघितली, मग तुमच्या हातात आला. मग आयुष्यात दोन मिनिटं जसं तुम्ही तुमच्या आई बरोबर दोन तास फोनवर बोलता, दोन मिनिटं सासू बरोबर बोला ना, काय लागतंय? ते इतक्या भोळ्या आहेत ना. तुम्ही तुमच्या मनानेच स्वयंपाक करा, फक्त तिला विचारा, आई तुम्ही मसाला कसा वाटता जरा सांगताय, तुम्ही तुमचाच वाटावं, तिला विचारून तर बघा. ती सांगती सून आपल्याला विचारल्याशिवाय काही करत नाही. काय लागतं आनंद द्यायला आणि आनंद घ्यायला. आणि घरात तुमच्या आलेल्या सुना आहेत ना, त्यांच्याबरोबर लेकीसारखं बोलून बघा ना सासवांनी सुद्धा. ती तिचं नाव सोडून आली, तिच्या बापाचं नाव सोडून आली, सगळं सोडून आली, तुमचा संसार करायला आली, तुमच्या घरात आली. तिच्याबरोबर जसं लेकी बरोबर बोलता तसं सासूनी दोन मिनिट सुनाबरोबर बोलून बघा. एकमेकीचं कौतुक करा, एकमेकींना मदत करा. काय लागतं आनंदानं जगायला? आनंदानं जगायला फक्त उत्तम संवाद लागतो आणि तो आपण सगळेजण हरून बसलोय. वयात आलेल्या पोराबरोबर किती दिवसापूर्वी बोललायत सांगा बरं? आपल्याला आठवत सुद्धा नाही आपण आपल्या पोरासोबत किती दिवसांपूर्वी बोललोय. आपलं पोरग कुठल्या मंडळात बसतं, काय करतं, आपलं पोरग रात्री बारा वाजता आल्यानंतर बारा वाजेपर्यंत कुठं होतं, आपल्या पोराचे मित्र कोण आहेत, आपलं पोरग मोबाईलवर चोवीस तास असं काय जगातलं संशोधन करतं. कधी तुम्ही बाप म्हणून विचारलं? दोन दोन वर्षाच्या पोरांच्या हातात तुम्ही मोबाईल दिले आणि बाप सांगतोय मला कळत नाही तेवढं त्याला कळतंय, बरोबर व्हॉट्सअप काढते. अरे ते काढणार आहे, नाचवणार आहे तुला, पण कौतुक कशाचं करावं हे सुद्धा आम्हाला कळेना. कॉलेजला गेलेल्या पोरापोरींच्या हातात मोबाईल दिले, त्याला पासवर्ड आला, त्याला लॉक आलं, पोरगा बाथरूम मध्ये जाताना हातात मोबाईल घेऊन जातोय, दीदी झोपताना उशाला मोबाईल घेऊन जो आहे काय त्यात?
पण बोलायचंच नाही. आम्हाला आमच्या पोरांसोबत बोलायला वेळ नाही, पोरांनाही आईबापाशी बोलायला वेळ नाही. आणि या सगळ्यातनं आम्ही फक्त जगायचंय म्हणून जगतोय. मला वाटतं आम्ही छोट्या छोट्या गोष्टीतला आनंद घेतला पाहिजे. फार पैसे नसतील पण आनंदानं आणि स्वाभिमानानं आम्हाला जगता आलं पाहिजे. तो स्वाभिमान आम्ही आमच्या लेकरांना दिला पाहिजे. रात्री डोकं टेकवल्याबरोबर झोप आली पाहिजे. याच्यापेक्षा सुंदर आयुष्य दुसरं कोणतं नाही. परवा एक महाशय डॉक्टरांकडे आलते. डॉक्टरांना म्हणले, डॉक्टर साहेब लय पैसे येतो पण झोप येत नाही. डॉक्टर म्हणले, या दोन गोळ्या खा, झोप लागेल. डॉक्टर ह्या गोळ्या खाऊन खाऊन दमलो पण झोप नाही. डॉक्टर म्हणले, मग माझे उपाय संपलेत, तुम्ही आता दुसरा डॉक्टर बघा. ते तिथून उठलं आणि गावात एक महाराज आलते. महाराजांकडे गेला, म्हणला महाराज झोप येत नाही, काय करावं? महाराज म्हणले डॉक्टरकडे जा. म्हणलं झालं, डॉक्टर काय सांगत नाही. म्हणले आता मी काय करणार? नाही म्हणले काही कर, पण महाराज मला झोप लागली पाहिजे. महाराज म्हणले एक काम कर, ज्याला झोप लागते असा माणूस शोध आणि त्याचा शर्ट घालून झोपत जा, म्हणले तुला झोप लागेल. म्हणलं सोपा उपाय सांगितला महाराजांनी. तिथून उठला आणि डॉक्टरकडे गेला. डॉक्टरला म्हणला गोळ्या देऊ नका, शर्ट द्या म्हणला तुमच्याकडं. त्यांना का? म्हणले ते महाराजांनी सांगितलंय ज्याला झोप लागती त्याचा शर्ट घालू. तुला तुला कुणी सांगितलं मला झोप लागती? डॉक्टर म्हणला जसं हॉस्पिटल बांधलंय, बँकेचं कर्ज, बँकेचा हप्ता, गरज नसताना पेशंटला ऍडमिट करतंय, गरज नसताना सलाईन लावतंय, नॉर्मल डिलिव्हरी असेल तर सिझरिंग करायला लावतंय, मेडिकलवाल्यासोबत टायअप करून त्याच्यात पर्सेंटेज मागतंय, डोळ्याला डोळा नाही म्हणला माझा. दोघं मिळून शोधू म्हणला ज्याला झोप लागते. दोघं मिळून एका इंजिनियरकडे गेले, म्हणले तुला लागते का? म्हणला पालिकेत सहा महिन्यापासून बिल अडकलंय, अजून म्हणला डोळ्याला डोळा नाही. तिघं मिळून एका व्यापाऱ्याकडे गेले, म्हणलं तुझं काय? म्हणला नोटाबंदी नंतर आमचं थोडंसं डळमळीत चाललंय, म्हणला आमच्याही डोळ्याला डोळा नाही. हे दहा वीस जण झाले, एका पुढाऱ्याकडे गेले, म्हणले तुला? म्हणला आमचं काय सांगायचंय तुम्हाला, चार साडेचार वर्ष बरं असतंय हो, ते वाजायला लागलं का मग डोक्यात चक्र म्हणला, तिकीट मिळतंय का, लाट कुणाची येती, बरं मागच्याच निवडणुकीतला अजून वसूल नाही, परत खर्च करायचा, म्हणलं आपल्याही डोळ्याला डोळा नाही. हे सगळेजण पंचवीस जण शोधत हिंडत होते की झोप लागणारा माणूस सापडतोय. शेवटी दमले आणि एका शेताच्या बांधावर जाऊन बसले. आणि शेताच्या बांधावर बसल्यानंतर म्हणले आता जरा दम खाऊ आणि मग परत शोधाशोध सुरू करू. एक शेतकरी नांगरत होता, धोतर गुंडाळलेलं, अंगात शर्ट नाही, घामाघूम झालेला, नांगरून झालं, बैलाची बैलाची जोड आंब्याला नेऊन बांधली, पळत पळत गेला, विहिरीत उडी मारली, अंग पुसलं, बायकोनं दिलेलं गाठोडं सोडलं, दोन भाकरी दुधात चुरून खाल्ल्या, तोंडी लावायला मुठभर खरडा, पायातली चरवीभर पाणी प्याला, पायातली चप्पल उशाला घेतली, दोन मिनिटात घोरायला लागला. दोन मिनिटात. हे पंचवीस जण म्हणले सापडला की म्हणले आपल्याला. यांनी असा गदा गदा हलवून उठवला, म्हणले शेतकरी साहेब रोज अशीच झोप लागते का? त्यांना असंच शेड्यूल असते आपलं. म्हणून आता संध्याकाळी जाताना म्हणला वजभर गावात कापून न्यायचं, जनावरांना खाऊ घालायचं, पाणी पाजायचं, धारा काढायच्या, रात्री दोन भाकरी खाल्ल्या, झोपला म्हणला, कोंबडा आरवायच्यात उठून निघाला. तुला असंच असतं. म्हणले आमच्या एक उपकार करशील का? म्हणले काय? आम्हाला पंचवीस जणांना तुझा एक एक शर्ट देशील का? ते हसायला लागलं. म्हणला पंचवीस जणांना एक एक, माझ्याकडे नुसता एक असता, असा उघडा नांगरीत असतोय का? म्हणला मी. देव किती सुंदर वागलाय हो. ज्याच्याकडे ढिगाण आहे त्याला रात्रीची झोप नाही, ज्याच्याकडे एक शर्ट नाही ते बिंदास झोपतोय हो. आम्ही पुण्यात बघतो, तुम्ही रात्री बारा वाजता येता एफ सी रोडला, बारा वाजता लोक गाड्यावर फिरत, बारा एक दोन वाजेपर्यंत लोकांची गर्दी असते रस्त्याला. ते फुटपाथवर झोपणारे विचार करतोय यांना घर आहे, हे घरी का जात नाही? आम्हाला घर नाही म्हणून ठीक आहे, यांना घर असून हे रस्ते इतकं वाईट आहे. अन्नाच्या एका एका कणासाठी लोकांना दहा दहा किलोमीटर चालावं लागतं आणि काही लोकांना खाल्लेलं पचत नाही म्हणून रात्री दहा दहा किलोमीटर चालावं लागतं. किती वाईट आहे, प्रचंड विषमता आहे. मला वाटतं आपल्याला आपलं जगणं, आपल्याला आपल्या आनंदाच्या जागा कळल्या पाहिजे. ज्या दिवशी तुम्हाला तुमच्या आनंदाच्या जागा कळतील त्या दिवशी जगणं सुंदर होऊन जाईल. पैसे कमी असू देत पण स्वाभिमानानं जगता आलं पाहिजे. पाचशे हजार रुपयात आपण मतदान विकून टाकतो. अठरा वर्षाचं झाल्यानंतर मतदानाचा अधिकार मिळतो. खरं सांगा, मतदानाच्या आदल्या दिवशी घेतलेले पाचशे रुपये किती वेळ टिकतात हो? पण आम्ही आमचा संविधानाने दिलेला अधिकार पाचशे रुपयात विकून टाकतो. बरं, तेही आमच्या तरुण लेकरांच्या देखत, पोरापुरींच्या देखत, बापानं पाचशे घेतले बरं का, आतल्या खिशात ठेवलेत, कोपरीत घातले, ते बघतेच की. त्याला तुम्ही काय स्वाभिमानाच्या गोष्टी सांगणार आहात? कर्मवीर भाऊराव पाटलांनी शिवाजी विद्यालय सुरू केलं साताऱ्यात. शासनाचं अनुदान बंद झालं, एक एक रुपया गोळा करत होते भाऊराव पाटील. एका व्यापाऱ्यानं पत्र लिहिलं, भाऊराव पाटील एक एक रुपया काय गोळा करता, एक लाख रुपये देतो माझ्याकडे या, गोरगरिबाची पोरं शिकली पाहिजे. भाऊराव पाटील गेले, व्यापाऱ्यानं एक लाख रुपयाचा धनादेश दिला आणि सांगितलं, पाटील पैसे लागले तर परत या, पण एक काम करा, शाळेला दिलेलं शिवाजीचं नाव काढा आणि आमच्या बापाचं नाव द्या. भाऊराव पाटलांनी हातात आलेला एक लाख रुपयाचा धनादेश व्यापाऱ्याच्या तोंडावर फेकून सांगितलं, गोरगरिबाची पोरं शिकावीत याच्यासाठी वेळ पडली तर भाऊराव पाटील स्वतःच्या बापाचं नाव बदलेल, पण शाळेला दिलेलं शिवाजीचं नाव मात्र बदलणार नाही. ही ताकद होती, हा स्वाभिमान होता, हा जे जगणं होतं. मला वाटतं हे जगणं, हा स्वाभिमान आम्ही आमच्या येणाऱ्या पिढीला कधी सांगणार आहोत, कधी शिकवणार आहोत? तो शिकवण्यासाठी पोरांना भरभरून वेळ द्या. माझं परत परत सांगणं आहे, खेड्यापाड्यातली माणसं सुद्धा खूप समृद्ध आयुष्य जगतात, त्यांच्या हातामध्ये देण्याची ताकद आहे. मी अनाथ आश्रमामध्ये, त्या वृद्धाश्रमामध्ये जे जे आईबाप बघितले ना, खेड्यापाड्यातले शेती करणाऱ्याचे आईबाप नाही तो वृद्धाश्रमात, ते बिचारे जमल ती अर्धी भाकरी करून घालतात.
कारण त्यांच्यामध्ये ती देण्याची दानत आहे. ती देण्याची दानत तुमच्यामध्ये आहे, ती वाढली पाहिजे, टिकली पाहिजे आणि त्याच्यासाठी म्हणून काम केलं पाहिजे. मी इतकंच सांगेल, तुमच्या मुलांसाठी भरभरून वेळ द्या, त्यांना शिकवा, नवीन नवीन शिक्षणाची दालनं त्यांच्यासाठी उपलब्ध करून द्या आणि वेळ द्या. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही जर तुमच्या पोरांना वेळ दिला नाही तर तुमची पोरं तुम्हाला भविष्यात वेळ देणार नाहीत. दोघं नवरा बायको होते, आयुष्यभर पैसे कमवत बसले, पण पोरांना कधी वेळ दिला नाही. दोनही पोरं परदेशात जाऊन सेटल झाली आणि शेवटी रोज आईबाप फोन करायचे, तुम्ही तरी भारतात या नाहीतर आम्हाला तरी घेऊन या. पोरंही आली नाही आणि आईबापालाही नेलं नाही. एक दिवशी आणि आई गेल्यावर बापानं फोन केला, जिवंत होती तोपर्यंत आला नाही, आज तुमची आई गेली, जमलं तर या. दोन पोरांपैकी एक पोरग पळत आलं, आईला अग्नी दिला आणि परदेशात जायला निघालं. वडील म्हणले, ती जिवंत होती तोपर्यंत जुने फोटो बघत दिवस काढले, आता घरात माणूस उरला नाही, दहा दिवस थांबशील? पोरग म्हणलं, बाबा हे पन्नास हजार रुपये ठेवा, आईचा पेपरला फोटो द्या, भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून आमची नावं टाका, गावाला गोडधोड जीव घाला, पण दहा दिवस मात्र थांबता यायचं नाही. वडील म्हणले, मी दोघांना फोन केलता, तू आला मग थोरला का आला नाही? दादा म्हटला मला महत्वाची, दादाला म्हटलं होतं चल आईला शेवटचं बघून येऊ, पण तो म्हटला मला महत्वाची काम आहेत, आईच्या वेळेस तू जा, बाबांच्या वेळेस मी जाईल. आईला आणि बापाला सुद्धा दिवसांसाठी वाटून घेणारी पोरं जन्माला येतील आणि याच्यासाठी आमची पिढी कारणीभूत नसेल, तुमच्या पिढीचा गाफीलपणा कारणीभूत असेल. म्हणून गाफील राहू नका, मुलांसाठी भरभरून वेळ द्या, त्यांना नवीन, त्यांना काही वेगळा विचार देता येईल का याच्यासाठी मनापासून प्रयत्न करा. तुमच्या मुलांसोबत तुमचा स्पर्श असला पाहिजे, तुमच्या मुलांसोबत तुमचा संवाद असला पाहिजे. शेवटचे दोन मिनिट घेतो. खेड्यापाड्यात तरी अजून पोरांसोबत स्पर्श आहे, म्हणजे आई पोरगा आलं शाळेतून की पटकन जवळ घेते, गालावर ओठ लावते. आता शहरात तसलं नाही, ते लिपस्टिक पुसेल म्हणून बायका पोरांना फ्लाइंग किस द्यायला लागलाय, चलो बाबाय, ते जवळ घेऊन ओठ सुद्धा त्या लेकराच्या गालावर लावत नाही. एक काळ होता दहा दहा बारा बारा वर्षाची पोरं होईपर्यंत बापाच्या पायावर पाय टाकून झोपत होती. आता दोन दोन चार चार वर्षाच्या पोरांचे सेपरेट बेडरूम आहेत शहरात. त्यांनी नाही ना म्हातारपणी यांचा बेड गावाच्या बाहेर काढला तर लक्षात ठेवा, तुम्ही जे पेरणार आहात ते उगवणार आहे. म्हणून आपल्या लेकरांच्या बाबतीत काय, आमदार साहेब पंधरा मिनिटात येत आहे, तोपर्यंत ताणत ठेवा.
एवढंच सांगेल जाताना, येतील तोपर्यंत दुसरं कोणीतरी बोलेल तोपर्यंत. इतकंच सांगतो की वेळ द्या तुमच्या मुलांना, भरभरून वेळ द्या. जोपर्यंत तुम्ही तुमच्या मुलाबाळांसाठी वेळ देत नाहीत तोपर्यंत त्यांचं जगणं समृद्ध होणार नाही. शेवटचा एक मिनिट घेतो. मी इतकंच सांगतो की पहा, कष्ट करणं आपल्या हातात आहे, स्वप्न बघणं आपल्या हातात आहे, स्वप्न पूर्ण होण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करणं आपल्या हातात आहे. पण अपयश मिळालं तर खचून जाऊ नका. आहे त्या परिस्थितीतला आनंद घ्यायला सुद्धा आपण आपल्या लेकरांना शिकवलं पाहिजे. मी माझं उदाहरण सांगेल. मी पत्र्याच्या घरात लहानाचा मोठा झालो. आमचं घर असं होतं, असा वर हात केला का पत्र्याला हात लागायचा. कॉलनीत सगळ्यांची घरं स्लॅबची होती, फक्त आमचं घर पत्र्याचं होतं. मी माझ्या आईला म्हणायचो, आई सगळ्यांची घरं स्लॅबची ना आपलंच पत्र्याचं का? आई म्हणायची, तुझे वडील शिक्षक आहेत म्हणून घर पत्र्याचं. म्हटलं शासनाचा जी आर आहे का शिक्षकांनी स्लॅबची घरं बांधायची नाही? ती म्हणायची, कार्ट्या नशिबवान आहेस, पत्र्याच्या घरात जन्माला आला. म्हटलं का? ती म्हणायची, बघ घर गरम व्हायला लागलं का तुला कळतं उन्हाळा सुरू झालाय, घर गळायला लागलं का तुला कळतं पावसाळा सुरू झालाय. शेजारच्या स्लॅबच्या घरात उन्हाळा कळत नाही, पावसाळा कळत नाही. खास ऋतूंची ओळख व्हावी म्हणून भूगोल शिकवणाऱ्या तुझ्या बापानं असलं मॉडेल उभं केलंय. काय मजा होती हो जगण्यामध्ये. वडील एक चॉकलेट आणायचे आणि माझ्या ताईच्या हातात द्यायचे आणि म्हणायचे, गणेश तू आणि कावेरी अर्धा अर्ध करून खा. ताई चॉकलेटचे दोन भाग करायचे, एक मोठा आणि एक छोटा. ताई चॉकलेटचा मोठा भाग मला द्यायची आणि छोटा स्वतःला ठेवायची. चॉकलेट छोटं होतं पण आभाळा एवढा संस्कार करून गेलं. मोठ्या लोकांनी मोठ्या गोष्टी मोठ्या मनानं छोट्या लोकांना द्यायच्या असतात. आणि जगात हे फक्त बहीण करू शकते, दुसरं कुणी करू शकत नाही. म्हणून बहिणीचा आदर करा, आपल्याही आणि इतरांच्याही. आपण आपल्या बहिणीचा जितका आदर करतो तितकाच इतरांच्या बहिणीचा करायला शिका. म्हणजे कुणा बहिणीसाठी मोर्चे काढावे लागणार नाहीत, कॅन्डल मार्च काढावे लागणार नाही. आपल्याला इतरांच्या बहिणीचा सुद्धा आदर करता आला पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टीतली मजा पण घेता आली पाहिजे. तुमच्या आम्ही शाळेत असताना तुमच्यासारखं वहीत मोराचा पीस ठेवायचो. दोन दोन तीन तीन वर्ष मोराचा पीस वहीत ठेवायचा. मग सिनियर म्हणायचे, दोन वर्ष ठेवला ना त्या मोराला पिल्लू होतं. एका पिसाचे दोन कधीच झाले नाही, एकाचे दोन, पण दोन दोन तीन तीन वर्ष तो मोराचा पीस वहीत जपून ठेवला. म्हातारी यायची झाडात, माहितीये का? ती म्हातारी आम्ही जपून ठेवायचो. ती म्हातारी अजूनही तरुण आहे.
पण ऐन तारुण्यात व्यसनाच्या नादी लागून आम्ही कधी म्हातारे झालो आमचं आम्हालाच कळलं नाही. जगण्यातली मजा आम्हाला कळली नाही. माणूस म्हणून जगणं किती वेगळं आहे, किती वेगळेपण आहे ते आम्हाला कळलं नाही. माणसाला इतर प्राण्यांपेक्षा वेगळं स्थान आहे ते आम्हाला ओळखता आलं पाहिजे. हसता सुद्धा फक्त माणसालाच येतं. आल्यापासून मी दोन तीन जण बघतोय हसलेच नाही. जोक झाला तरी शेजारच्याकडे बघतायत, तो हसतोय का, आपण हसायचं का? तुम्ही पुण्याला या, हसायचे क्लास आहेत का का? म्हणजे ते हंटर घेऊनच उभा असतो. एक एक म्हणला का हा हा हा, दोन म्हणलं का ही ही ही, आणि तुम्ही एकलाच ही ही केलं का ते म्हणते चुकला, पन्नास रुपये फाईन भरा म्हणते. पैसे देऊन हसावं लागतं, आपल्याला फुकट हसता येत नाही. बरं, माणसालाच हसता येतं, जनावरांना हसता येतं का? शेणकूर करायला गोठ्यात गेलाय आणि एखाद्या म्हशीनं छान स्माईल दिली, असं झालंय का? म्हैस म्हणते का प्लीज welcome in गोठा विथ स्माईल? फक्त माणसांना हसता येतं, जनावरांना हसता येत नाही. म्हणून हसा आणि इतरांच्या आयुष्यात हास्य निर्माण करा. दुःखाचे क्षण बाजूला ठेवा. प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख येतं, पण त्यातले दुःखाचे चार क्षण बाजूला ठेवून आनंदाचा एक क्षण तुम्हाला टिप टिप कागदासारखा टिपता आला पाहिजे. एकदा एका माणसाच्या मागं वाघ लागला होता. केवढं दुःख आहे, आपल्या मागं कुत्रं लागलं तर सुधरत नाही, त्याच्या मागं वाघ लागलाय. त्या वाघापासून वाचता यावं म्हणून ते पळत पळत जाऊन झाडावर चढलं. झाडावर जाऊन एका फांदीवर बसला, दुसरीकडून आजगर येताना दिसलं. केवढं संकट आहे, खालून वाघ वरून आजगर, दुसऱ्या फांदीवर गेला, आग्या मोळाला हात लागला आणि सगळ्या माशा मागे लागल्या. केवढी संकट आहे. एकीकडनं वाघ वाट बघतोय, एकीकडनं आजगर आलंय, एकीकडनं माशा मागे लागल्या, तरी सुद्धा खांद्यावर पडलेला मधाचा थेंब त्यानं जिभेनं चाटून घेतला. मला वाटतं याला आयुष्य जगणं म्हणतात. या आयुष्याच्या संकटाच्या क्षणात सुद्धा मधाचा एक थेंब तुम्हाला चाटून घेता आला पाहिजे, त्यातली गंमत तुम्हाला शोधता आली पाहिजे. दुःख संकट सगळ्यांच्या वाट्याला आहे. आनंदाचे क्षण शोधा, ते जगण्याचा प्रयत्न करा आणि इतरांच्या आयुष्यात सुद्धा तुम्हाला आनंद निर्माण करता येईल का याच्यासाठी प्रयत्न करा. दुःख सहन करायला जेवढी ताकद लागते ना, त्याच्यापेक्षा जास्त ताकद आनंद सहन करायला लागते, लक्षात ठेवा. तुम्हाला एक उदाहरण सांगून मी थांबतो. दुःख सहन करायला जेवढी ताकद लागते त्याच्याही पेक्षा जास्त ताकद आनंद सहन करायला लागते. आमच्याकडे नगरला एक एस टी स्टँड आहे. त्या एस टी स्टँडवर एक भिकारी रोज भीक मागायचा आणि एक दिवशी त्याला चक्कर आली आणि तो खाली पडला. गावातल्या पाच सहा पोरांनी उचललं, त्याला दवाखान्यात घेऊन गेले. डॉक्टरांनी त्याच्यावर उपचार सुरू केले आणि उपचार करता करता डॉक्टरांना त्याच्या खिशात एक लॉटरीचं तिकीट सापडलं. आता डॉक्टरचं काम काय, उपचार करायचा का लॉटरीचा आकडा जुळतोय का नाही बघायचं, त्या आकडा जुळतोय का नाही बघायला लागले. आणि इकडून तिकडून त्या भिकाऱ्याला दहा कोटीची लॉटरी लागली.
आता डॉक्टरला वाटलं याला जर मी सांगावं दहा कोटीची लागली तर याला अटॅक यायला बसलाय, कारण आनंद सहन करायला ताकद लागते. तो म्हणला याला एकदम दहा नको, हळूहळू सुरू करू. तो म्हणला भिकारी साहेब, आता त्याला लॉटरी लागली म्हणलं साहेब म्हणावं लागते, समजा तुम्हाला एक कोटीची लॉटरी लागली तर? म्हणलं एक कोटी भागत नाही हो, म्हणलं एक कोटी हल्ली. म्हणलं हे नॉर्मल आहे एक कोटीला, आकडा वाढून सांग. आणि म्हणला दोन कोटीची लागली तर? म्हणलं काय नाही, नगरमध्ये बंगला घेईन व्यवस्थित. ते म्हणले हे दोन कोटीला पण नॉर्मल आहे. आणि तीन कोटीची लागली तर? नगरला थांबतो कोण? म्हणला पुणे कोरेगाव पार्क तीन कोटी. ते म्हणले तीनला पण नॉर्मल आहे, आता आकडा वाढून. आणि पाच कोटीची लागली तर? म्हणला भारतात थांबतो कोण पाच कोटी, परदेशात सेटल होईल. म्हणले हे पाचला नॉर्मल आहे, आता खरा आकडा सांगायला हरकत नाही. आणि डॉक्टर म्हणले समजा दहा कोटीची लागली तर? म्हणलं डॉक्टर आपलं पाच मध्येच भागते, समजा दहाची लागलीच तर उरलेले पाच त्याला देईन ज्यांनी मला पहिल्यांदा ही बातमी सांगितली. आश्चर्य पुढे, हे ऐकल्यावर डॉक्टरला अटॅक आला. दुःख सहन करायला तर ताकद लागतेच, पण आनंद सहन करायला सुद्धा ताकद लागते. ती ताकद परमेश्वर तुम्हाला देवो अशी प्रार्थना करतो.